माणिकची कॉपी म्हणजे आम्ही जेव्हा ह्यांनी घेतला, समीर भैया स्वतः म्हणलं की माणिकची कॉपी कुठून आणल्या.
हा.
पिस्तूल दोन खांदे पब्लिकला फुल स्पीड पळतोय.
करतोय आता घेतल्यापासून 15 दिवस झाले, दोन मैदानात बैल इथं राहिला.
नमस्कार.
भैया पाय कसा म्हणतो पहिला म्हणतो सांगा.
पाय आता हाय बरा.
आहे ना?
हाय.
चालतंय. त्या पिस्तूल बद्दल काय सांगाल, कुठला आहे काय?
पिस्तूल म्हणजे आता आधी शेण्यात होता, जगू पाटील आणि गणेश सावंत या दोघांचा बैल होता तो. परत आमचे मित्र स्वप्नील दादाचे फोन आहेत, त्यांचा फोन आला, बैल एखादा आपल्याला घ्यायचा विकत बिकत आहे का? तर मी म्हणलो खोंडे काय दुसरा पिस्तूल म्हणून शेण्यात आहे, तुम्हाला चालतोय का बघा. तर दुई खांदी पब्लिकला पोहोचतोय. मग आमचे मित्र सगळं तिकडं आले chiplunवरून आणि अजित शेठ साळवी यांना बैल घेतला येऊ.
chiplunचे का?
हा, chiplunचे.
कोणाचा बैल म्हणा, नाव काय मग प्रॉपर?
प्रॉपर नाव अजित शेठ साळवी, chiplun कापसा.
हा. त्यांचे तुमचे संबंध कसे काय भैया?
आमचे म्हणजे मी chiplunला गाडी आणायला जातो, माझे म्हणजे घरातलेच माणसं आहेत माझ्या chiplunला, स्वप्नील दिलीपराव शिंदे, त्यांची गाडी आणायला जातो मी chiplunला.
तिथनं ओळख झाली का आपली?
हा, मग माझा मित्र आहे ते अध्यक्ष आहे ती chiplunचं आणि ते आहे ते उपाध्यक्ष.
हा हा.
मग त्या दोघं मित्र असल्यामुळे मला म्हणले ते बैल एक आपल्याला घ्यायचा आहे, बैल एखादा चांगला बघ. तर ह्यो बैल मी एक 4-5दा बघितलेला, पिस्तूल पाहिलेला बघितलेला इकडे आपल्या भागात. मग यांना पण जरा अडचण होती, हे म्हणजे बैल आपला विकायचा आहे. मग म्हणलो अशा अशी मग त्यांना फोन करून सांगितलं असा असा एक बैल चांगला पोहतोय बघा काय काय होतंय. मग ते आली ती त्या दिवशी डायरेक्ट आली ती व्यवहारच केला.
आणि भैया तुम्हाला आवडत तशीच मानिकच कॉपी होय.
म्हणजे माणिकराव गत म्हणजे टेम्पोत ह्यो पण असा बसूनच जातो, लांबच्या अड्ड्या बिड्याला जायला म्हणलं तर ह्यो पण बसूनच जातोय.
हा. बैलाचं वैशिष्ट्य काय आहे? त्यांनी घेतला chiplunकरांनी काय बघून घेतला का तुम्ही काय सांगितलं?
वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे chiplunला पब्लिकचा बैल लागतोय, कारण तिकडे सेमी बेमी सिरियल असते, त्यामुळं पब्लिकचा बैल असेल तेवढं तिकडे चांगला असतंय.
हा.
मग ह्यो दुई एखादी पब्लिकला पळतोय आणि माझ्यावर एक विश्वास त्यांचा, मी सांगितलं ह्यो बैल घ्या, गाडी चांगली, म्हणजे तिकडे कुठला पण पायरा केला तर गाडी चांगली पळत.
त्याच्यावर त्यांनी घेतला का?
हा, त्याच्यावर त्यांनी घेतला.
आता तुम्ही पिस्तूल पळवताय भैया, तर पिस्तूल आपल्याकडे कुठल्या कुठल्या मैदानात गुलाबात राहिला होता त्याच्या आधी, त्यांना द्यायच्या आधी?
हा, हा, म्हणजे आदत मध्ये एडनी पाण्याचा दिलं बर आणि पिस्तूलची गाडी 7 मैदान गुलालात राहिल्या.
हा. अरे वा.
हा, आणि सलग 7 मैदानात राहिल्या.
हा,
पब्लिकला येऊन दे, मध्ये येऊन दे, गाडी फायनलला राहतच होती.
म्हणजे चांगला पळायचा पिस्तूल आहे ना?
हा, चांगला पळतो आणि आता पण चांगला पळतोय.
म्हणजे
फक्त आता पेडगावचं तिथं मैदानात दाट लावल्यामुळे आपण तिथं काय पळवला नाही.
म्हणजे आतापर्यंत आजच होतो भैया.
हा, आता आदतच होता.
साईज चांगली आहे तरी पण आहे का नाही?
हो, चांगलं आहे.
तुम्हाला दिसायला मानिकत आहे, पळ पण तसंच आहे का सेम बऱ्यापैकी?
हा, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे पब्लिकला चांगला पळतोय, पण तो एखाद्या आपला शाना पळतोय.
आणि पब्लिकला म्हणल्यावर काय विषय आहे भैया, chiplunत पब्लिक असतं का हो तेवढं?
तिकडं कसं असतं, सेमी सिरियल नसतोय.
हा.
एक गाडी आपली एक जोडी असली तरी एकच चिठ्ठी टाकायची, तिकडे दोन बिन काय चिठ्ठ्या टाकाय नाही त्या.
हा, माहित आहे.
हा, त्यामुळं नाहीतर दोन चिठ्ठी टाकल्या एक बोगस टाकतो, म्हणजे आपली गाडी लागलेली असली तरी तिकडे chiplunला बाद करते ती.
बरोबर. बाई, तुम्ही chiplunत गाडी आणली ती?
कारण chiplunला म्हणजे सलग 11 अड्ड माझा एक नंबर आहे आता मागल्या वर्षी सलग.
अरे वा, म्हणजे जाईल त्या मैदानात बाहेर ड्रायव्हर गेले गोल घेऊन आलेच.
हा हा, एकच नंबर केले ते.
त्यांचीच बैल पळाली तिथली.
हा, आपल्या दिलीपराव स्वप्नील दिलीपराव शिंदे अध्यक्ष आहे ते, त्यांचा राणा आणि कडेवेकरांचा सोन्या या गाडीचं.
हा बरोबर. शिंदे म्हणजे ते कबड्डी प्लेअर म्हणताय का?
हा, कबड्डी प्रो कबड्डीचं प्लेअर,
बरोबर बरोबर. हा
त्यांच्या राणाची न कडेवेकरांचा सोन्या ही गाडी 11 अड्ड मी एक नंबर आहे ते. आणि आता
बरोबर. एक विचार होता, chiplunचं वातावरण दमट आहे का नाही, त्यांना आपल्या बैलांना काय फरक पडतो का?
हा आपल्या बैलांचं आणि तिकडल्या बैलांचं काय होतंय, तिकडल्या बैलांनी सगळ्यात महत्वाचं म्हणजे वल्ली वैरण कमी असत्या.
हम्म
तिकडे पेंडा, त्यात पेंड्यात आधी टेम्परेचर असते जास्त आणि वातावरणात पण त्यांच्या टेम्परेचर जास्त, तिकडं ऊन बिन जास्त, त्यामुळे बैल आपल्याकडला बैल तिकडं 95% ते कमीच पळतो.
हम्म
तिकडं राहिलेला बैल एक महिनाभर तिकडं राहिलेला बैल जास्त पळतो तिकडं.
म्हणजे असं आहेच. मग त्यांना सांगितलंय का बैल इथं असतो म्हणजे तिथं नेते chiplunला बैल कधी पळायला?
हा हा, आता बैल chiplunला म्हणजे त्यांचं कसं दसऱ्यानंतर डिसेंबरच्या आसपास तिकडं मैदान चालू होते, मग तेव्हा त्यांचा नियम पण आहे chiplunच्या म्हणजे जिल्ह्याचा.
हा, त्यांची हो माहित आहे, बाहेरच्या गाड्या चालत नाही ना, माहित आहे.
हा, बाहेरच्या गाड्या पण चालत नाही ती, आणि बैल जोपर्यंत आड चालू आहे ती तोपर्यंत chiplun भागातच ठेवायचा बैल.
त्यांचा नियम बाहेर आहे ना बाहेर,
हा, नियम म्हणजे त्यांच्यासारखं नियमच कुठं नाही ते.
कारण मी शिंदेची मुलं घेतली तुम्ही म्हणता तसं भैया, नियम मात्र नियम आहेत आहे की नाही?
हा हा, नियम नियम.
बैल बाहेरचा बैल आणायचा नाही, आणला तरी तिथं ठेवायचा.
हा, कराराव कुठला बैल आणायचा नाही, विकत घेतला तर त्याचा म्हणजे स्टॅम्प दावायचा, परत कुणाला बैल बाहेरला आणायचा नाही.
भैया पिस्तूल अशी काय वैशिष्ट्य आहेत की त्याला वेगळं बनवते तुम्हाला वाटते पळताना? कुठनं जास्त स्पीड लावतो किंवा तोंडरा बिंडरा कसा आहे?
वेग म्हणजे खायली एक उडी काढून घेतला, म्हणजे एक उडी जरा कमी आहे खायली, ती उडी काढून घेतला की बैल जसं पुढं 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 जाईल त्याचा जास्त पळतोय
अरे वा, म्हणजे खालनं फक्त वाईस सोडला तुम्ही की गेला बोल.
निकाल. हा हा,
तुमचा अंदाज काय, तुम्ही किती वेळा गाडी पळवली त्याची?
मी गाडी एक दोनदा पळवल्या.
हा.
काशेगावचं विवेक ड्रायव्हर त्याची गाडी कायम म्हणजे आपण घ्यायच्या आधी कायम हाणत होत, पण जाईल त्या अड्ड्यात गाडी फायनल राहत होती.
आता chiplunकरांनी घेतल्यानंतर कुठं कुठं राहिला फायनल? त्यांच्याकडे गेला पळाय का अजून नाही?
नाही नाही, chiplunकरांनी घेऊन एक 15 ते 20 दिवस झालेत फक्त.
हा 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 हा.
ते परत तिथं आपण गट्टू फायनलचं म्हणजे 3 फेऱ्याचं मैदान होतं, तिथं गाडी पळवली, तिथं फायनलला राहिला.
त्यांचा तुमचा संबंध कसा आहे भैया?
त्यांचं पण आपलं पण संबंध चांगला आहे ते.
हा
पण आपलं कसं असतंय की दादांच्यामुळं, स्वप्नील दादांच्यामुळं त्यांचं आणि आपलं संबंध झाल्यामुळं कसं दादा निसरू शकत नाही आपण.
नाही नाही, बरोबर आहे.
हा.
कारण आम्ही पण त्यांची मुलाखत घेतली होती बरं का, आहे ना, बरीच बैल आहेत त्यांच्या पण दावणीला.
हो.
आता इथून पुढे नियोजन कसं राहील भैया बैलाचं?
नियोजन म्हणजे कसं आम्ही पायऱ्याचं मी पण बघतो, परत गणेश आहे, मॅनेजर आहेत, सगळ्यांचा आम्ही विचार करतो आधी, बाबा ह्यो पायरा होतोय करूया का, त्यांनी मन शेटजींनी पण विचारतो करूया का, गाडीत पळेल का, मग त्याच्या ह्याच्यावर नियोजन करतो.
आता पायऱ्याच तुम्हीच बघता ना याच्या? खालचं पायऱ्या त्यांची ती करते ती.
हा, ते पोरला कसं इकडला वरला बैल चालतच नाही ना, मग ते त्यांच्या तिकडलं चालतं, त्यामुळे ती तिकडली करते ती.
हा. बाय आता आपला बैल न्यायला समजा खाली chiplun बरोबर म्हणते एखादं मैदान असलं आहे का नाही, तर त्या वातावरणात लगेच फरक तर पडत असणार, कारण दमट लय वातावरण आहे, स्पीडला फरक पडतो.
आपला बैल स्पीडला फरक म्हणजे आपला बैल गटच काढणार.
लगेच न्यायला का म्हणजे त्या दिवशी सकाळी न्यायला बैल का पळाल तर?
हा, त्या दिवशी गटच काढणार आपला बैल.
हा,
सीमेला तुमचा बैल एक 5% तर कमी पाहणार अनुभवान, म्हणजे टेम्परेचरच तेवढं असते त्यांचं.
मी तुम्हाला अनुभव आहे चांगला आहे ना. बरोबर बरोबर बरोबर. आणि ती बैल आपल्या इथं पळतात का भैया?
ती पहिलं आपल्याकडे आली तर एक आड्डा तर लय तावान पळते ती.
होय, गार वातावरणामुळे का आपल्या?
हा हा, गार वातावरण.
हा,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण त्यांच्याकडल्या बैलांनी बघितलं, आपण मी स्वतः पहिल्या अड्ड्याला हसत होतो.
बरकी का?
हा, बारकी पण असते पण तयार पण नसते ती. मी हसत होतो की ही बैल गुलालात कशी राहते तिथं, पण एवढे पळतेत की आपल्या इकडल्या वर गेलेल्या बैलाला घाम पडते ती.
पळते ती पाहिजे ती पण बैल चांगली,
हा हा, ती पण chiplunची पण बैल चांगली पळते.
म्हणजे उलट ते दमट वातावरण गार वातावरण स्पीड लागतं चांगलं गाडीला.
हा, स्पीड लागतंय, स्पीड लागतंय.
मला वाटतंय आता चिपळूणकर बी बरीच यायला लागली ना तीन फेऱ्यात आपल्या इथं बाया.
कसं तिकडं पाऊस चालू झाला की तिकडं मैदान नसते ती, मग त्याने पण म्हणजे बसून बैल काय करायचं म्हणून तिकडं मैदानाला यायला आता त्यांनी पण चालू केलंय.
आता याचा पारा तर चांगला दिसतोय बाया, वाटते तुम्हाला येत्या काळात हिंद केसरीच्या मैदान बिदान खेळले?
खेळ खेळ म्हणजे चांगला पोहतोय, जसा दुसरा चौसा चौसा होईल तसा अजून जास्त स्पीड लावेल.
हा, त्यांच्या डोक्यात काय खाली येण्याचं बैल तिकडे chiplunला?
हाय, कसं chiplunचे मैदान चालू झालं की त्यांनी बैल लागतो ना.
बरोबर बरोबर. मग त्यांनी त्या दृष्टिकोनात बघून घेतला की आता ट्रेन काढायचा आणि परत खाली उतरायची दिवाळीनंतर.
हा, त्या हो, म्हणजे डिसेंबरचा महिना चालू झाला की नेणार आहे,
हा हा हा. बाया आता जेव्हा बैल खाली जातो आणि परत वर येतो तर आपले त्याला किती दिवस लागते सेट व्हायला अंदाजे बैलाला?
तरी एक महिना जातो.
टोटल एक महिना जातो.
हा, कम्प्लीट एक महिना जातोय, कारण की तिकडलं वातावरण इकडलं वातावरणात लय फरक आहे.
हा,
स्वतः आपण जाऊन आलो तरी इकडे 2 दिवस सूट होत नाही.
आता आम्ही त्या दिवशी कुत्र घेऊन गेलो होतो फिरायला, खाली उतरल्यावर नको वाटलं घाटात ना बाई, आहे की नाही?
हा, घाटात ना खाली गेलो की असं वाटतंय की नको.
हा, मग ही तर जनावर आहे ती मोठी आहे ना बाई.
हा, ही जनावर आहेत आणि तिकडं जवळजवळ आता त्यांनी 4-5 महिने तिकडे काढून परत आपल्याकडे येणार म्हणजे त्यांनी सूट होत नाही.
बाई माणिक दिसतो, त्याबद्दल काय सांगाल जरा? सेम माणिकची कॉपी वाटते मला.
माणिकची कॉपी म्हणजे आम्ही जेव्हा ह्यांनी घेतला, समीर भैया स्वतः म्हणलं की माणिकची कॉपी कुठून आणल्या.
हा <laughs> हा,
हा, दिसाय बिसाय सगळं तसंच आहे आणि पळ पण चांगला आहे, तसाच पोहतोय.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल जरा?
पिस्तूल बद्दल.
पिस्तूल म्हणजे दोन्ही खांदी बाहेरून पळतो.
हा.
आम्ही त्याला आमच्या बैलावर सेकंदाला पळताना बघून आम्ही घेतलेला.
आता बैल इथंच ठेवला ना सांभाळायला त्यांनी?
हा बैल 2 महिने इथंच राहणार आता डिसेंबर पासून नंतर ते आजी शेठ खाली खालवर होणार.
हा. शेट किती वेळ येते बैलाकडे काय?
शेठ दर रविवारी येतेच, दर रविवार कंटिन्यू असते सगळे.
दर रविवारी येते बैलाकडे? म्हणजे यायचं गोट्यावर बसायचं काय?
होय येतेच, दर रविवारी येते.
काय म्हणली, कशी वस्तू दिली काय म्हणली?
वस्तू चांगलीच आहे बोललीत.
हा.
दोन्ही खांदी बैल पळतोय, त्यांचं पण नाव करतोय. आता घेतल्यापासून 15 दिवस झाले, 2 मैदानात बैल इथं राहिलाय.
अरे म्हणजे बाहेर ड्रायव्हर त्यांच्या पण नावाला यशच म्हणायचं आहे का नाही?
हा
कारण घेतल्यापासून दोन्ही मैदान गुलाल बायकी नेलेले मैदानात.
हा, त्यांच्या पण नावाला.
बिनजोडचं काही नियोजन आहे जास्त बऱ्यापैकी?
बिंजोडला आम्ही घेऊन आता झाले 4 महिने. बिंजोडला काय अजून, हा बिंजोडला काय अजून पाहिला नाही.
अरे घेऊन लगेच गेला पण होय बैल तिकडे.
आम्ही घेतल्यापासून 7 मैदान राहिला.
म्हणजे आपल्याकडे तर गुलाल होता आणल्यापासून बैल.
आणल्यापासून गुलाला आता जेव्हा आदत होता तेव्हा सलग 7 मैदान त्याने फायनल गेली.
आता किती दिवसाच्या फरकानं काढताय बैल तरी आपला?
बैल आपला 10 दिवसांनाच बाहेर असतो.
म्हणजे तेवढं अंतर ठेवूनच.
हा तेवढा अंतर असते 10 दिवसांना.
बाकी भैया ही शेड असं नॅचरली गाव गेलं, इतकं नैसर्गिकच केलं सगळं.
नैसर्गिक म्हणजे त्यांचं पलीकडे शेड मोठा आहे, पण कोबा आहे,
हा
कोबा आहे
त्या कोब्यावर बैलांनी त्रास होतो या,
हा.
बाहेर मातीत आपले.
त्यामुळे इथं मातीत बाहेर केली ती.
आणि नैसर्गिक बाया मी असं ऐकलं की गाड्या बिड्यांच्या आवाजात शेजारा ठेवल्यावर बैल दबकत नाही पब्लिकला, खरं आहे का पण?
हा, म्हणजे तेवढा फरक पण पडतोय, कारण की पब्लिक बिब्लिक आल्यावर दब बिबत नाही, तर कसं गाड्या बिड्यासारख्या येते जाते ती सवय होत्या ना, त्यामुळं असं नेक्स्ट केलं.
हा बाय तुम्हाला वाटते ना अजून फ्युचर मध्ये खरंच नाव करायला अजून जोरात बैल वाढतच जाईल ना इथनं पुढे, आता दात लावलाय म्हणल्यावर.
खरं खरं 100%. हो, कारण की सगळ्यात म्हैसुरी जातीचं आणि ह्या जातीत लय फरक आहे.
हा
ही जात कशी दुसरं चौसा सायदाची होईल तसं जास्त स्पीड लावते.
पांढरा आहे ना बाया, ती खरं म्हटलं तुम्ही जातीवर ना पांढरं मी ऐकलंय की एकदा लागलं की ते शेवटपर्यंत लागलंच आहे ना पळायला.
हा हा, आणि जसं ऊन चालू होईल तसं पांढऱ्या जातीला स्पीड जास्त वाढते.
अरे वा. आणि मला वाटतं
उन्हाळ्यात जरा कमी, पावसाळ्यात जरा कमी येईल, पण उन्हाळ्यात जास्तच ग्रीप लावतो.
कारण तुमचा माणिक पण पांढराच आहे ना, प्युअर किलर.
हा,
पिस्तूल बद्दल काय सांगाल जरा?
पिस्तूल दोन खांदे पब्लिकला फुल स्पीड पळतोय.
हम्म
पिस्तूल आल्यापासून आमच्या इथं नाव म्हणजे चांगलं चर्चेत ठेवले नाव त्याने.
हम्म
ज्यावेळी पिस्तूला शेटनं बैल पहिल्या मैदानात शेट मागायला बैल पाहिजे आम्हाला म्हणून.
हम्म.
पण नंतर आम्ही नाही वगैरे मैत्री खातीर त्यांनाच दिला शेवटी बैल.
तरी म्हणजे बैल आता घेतल्यापासून कुठं कुठं राहिलं तुमच्या आठवणीतलं मैदान सांगा एखादं.
आठवणीत मैदान म्हणजे कोण ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही आणला त्यावेळी आमच्या गावातच त्यानं फायनल राहिला.
हा
आमच्या गावात एप्रिल महिन्यात यात्रेचं मैदान असतंय मोठं, म्हणजे यात्रेचं बरोबर म्हणजे बऱ्यापैकी गाड्या पण जमते हो गावचं यात्रेचं मैदान.
मोठं गावचं मैदान आहे ना? हा हा.
त्या मैदान आणलं पहिल्या मैदान पहिलाच त्यानं गुलाल राहिला.
अरे वा.
त्यावेळी शेठला पसंत पडलेलं कोण, शेठ तेव्हापासून मागं लागले, म्हणजे बैलला आम्हाला द्या, आम्हाला द्या. आम्ही परत मैत्री खातीर त्यांनाच दिला.
बाया लय दिवस झालं मागवलं शेट तसं बैल पहिलं.
हो, पहिल्या मैदानावर शेठ मागवतो बैल.
3 एक महिना लागलेला.
ही सुचवलं तुम्ही का की असं असं बैल आहे, अशी वस्तू आहे?
नाही शेट म्हणजे शेट
शेटचे बैल सगळे आमच्यातच आहेत.
शेठचे
होय का?
त्यांच्या आपल्या
दोन बैल आपल्याकडे आहेत समोर.
बैल सगळे आमच्या पैसेच बांधायचे.
स्वप्नील दादांचे बैल इथं आपल्या इथं बांधा येते, म्हणजे गणेशकडे बांधा येते पाहायला.
हा हा हा
मग तिथं यांच्या गावातल्या अड्ड्याला बघायला ती.
हा.
मग तेव्हा ह्यो फायनलला राहिलेला पिस्तूल. मग तिथं दाजी शेठ म्हणत होते ते मला ह्यो कोण ते ऐकत.
अरे वा.
मग तेव्हा आम्ही काय म्हणे आपल्याला पण नादाला असून दे
असं
हा.
म्हणून एक 3-4 महिना असं गेलं. मग अचानक जरा एक प्रॉब्लेम आल्यामुळं इकाय काढला. मग आजी शेठने म्हणलो असं असं इकायचं आहे, तर आजी शेठ म्हणलं घेतो मीच घेतो.
शेठच पण असं काय नसतं की बाबा शेठ मध्ये तुमच्या नियोजन करा, तुमच्या पळवा, माझं काय नाही बोललं म्हणजे.
अरे वा. म्हणजे फक्त कल्पना देता का शेटला, बाया उद्या
हा हा हा.
हा फक्त सांगतो.
मैदानात जाणार आहे मी.
हा
शेठ म्हणा, शेठचा मुलगा ओंकार, त्यांचं म्हणजे ओंकार मी नियोजन करतो, आम्ही पण नियोजन करतो.
हा. फक्त सांगायचं का भैया उद्या मैदान आहे तर चला चला.
हो हो हो. यांना पण लय म्हणजे नाही गेलेला, आता दसऱ्याला जाईल बैल,
अजून त्यांच्या घरी गेलाच नाही बैल, म्हणजे chiplun घेतल्यापासून.
इथंच घेतला, इथंच आहे.
पूजन करून वरती आणायचं जाईल.
लक्ष्मीपूजनलाच गेला तर बैल.
आणि आता तुम्ही म्हणताय तसं एकदा खेळायला लागला की मे महिन्यापर्यंत खेळायला, परत पावसाळ्यात आपल्याच गोट्याला.
हा परत आणखी डबल मागे.
हो हो.
माणिक बद्दल काय सांगाल जरा? माणिक नाही, तुम्ही पण दिसत नाही लय मैदानात.
म्हणजे माणिक तर माणिक नसल्यामुळे मला पण लय मैदानात येऊ वाटत नाही.
हा.
आणि माणिक असला कसं आपली ठाम गाडी एक ते हाणायचं जायचं, गाडी गुलालात राहायचीच. आणि माणिकचं जरा आजारात म्हणजे आजारी असल्यामुळं मला पण मैदानात येऊ वाटत नाही.
मग तुम्ही आता दिवसात किती वेळ असतो गोट्यावर नेमकं ती सांगा, कारण बऱ्यापैकी पोस्ट तुमची दिसते ती मला.
म्हणजे दिवसातनं म्हणजे मला पण हे आल्यामुळे दिवसातनं एकदा दोन तास व्हिडिओ कॉलवर मी बघतोच.
आणि आता पहिले स्टार्टिंगला बोट लागायच्या आधी.
हा म्हणजे एकदा तर जाऊन येतच होतो.
हा.
म्हणजे औषध आणायचं असून दे काय असून दे मी जायतच होतो.
तुम्हाला बी अड्ड्यात मन नसेल लागत बाई, आहे का नाही माणिक नाही तर
नाही नाही माणिक म्हणजे मला दुसऱ्याकडे असं असं एखादा पांढरा बैल बिल दिसला तर माझा अचानक बाज आल्यागत होतोय.
त्याच्याकडे बघून पण होतं तसं बाया.
हा एकदम असा बाज आल्यागत होतोय माणिक.
बाया पण दिसेल ना माणिक लवकर तरी अंदाज कधी दिसेल
दिसल दिसल एक 4-5 महिन्यात दिसल, पण 100% दिसल.
परत? आणि तुम्ही हाय त्या लेवलला पण आणणार ही शब्द आहे ना, म्हणजे पुढच्या
हा आणणार आणणार. एकदा क्लिअर झाला की तो हाय या लेवलला येणार.
मला वाटतं बाया अजून त्याला राहत नसेल गोठ्या गोठ्या जाणवतं का मैदानात?
सारखं म्हणजे त्याला असं एखाद्यानं व्हिडिओ बिडिओ लावलं तरी लगेच तो कानबीन बावर लागत करतो.
म्हणजे त्याला झालं का कधी मैदानात जाते?
हा त्याला पण असं झालं की मी कधी जातोय मैदानात.
चालते बाया, शुभेच्छा पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.